जालना सुद्धा मुसळधार पर्जन्यवृष्टी होते आणि त्यामुळे पावसाचं पाणी भुयारी मार्गात शिरलेलं आहे. नागरिकांसह वाहन चालक सुद्धा यामुळे त्रस्त झालेले आहेत. भुयारी मार्गात पाणी शिरल्यामुळे इथनं ये जा करण्याचा मार्ग बंद झालेला आहे. रेल्वे प्रशासनानं यात लक्ष घालावं असं नागरिकांची मागणी आहे. जालन्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचं पाणी थेट जालना रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या भुयारी रेल्वे पुलात शिरलंय.
अवघड आहे म्हणजे आम्ही जातो ना, गाड्या बंद पडतात आमच्या काय, आणि त्याच्यामुळे आता ते गाडी माझी बंद पडलेली, अर्ध्या तासापासून मी उभा आहे, अर्ध्या तासापासून उभा आहे मी इथं. पुलाचं जे आहे ना, हे बरोबर पाणी काढलेलं नाही त्या लोकांनी, ऐकलं का? आणि हे रेल्वे प्रशासनाचं कसं आहे माहितीये का, हे चुकीचा मार्ग आहे हा. रेल्वे प्रशासनाचा चुकीचा मार्ग आहे. त्यांनी जे नाला आहे मोठा, त्याच्यामध्ये जे पाणी काढले त्या नाल्यामध्ये अगोदरच पाणी राहत आहे, अगोदर पाणी राहत आहे त्याच्यामध्ये, आणि हे पाणी जाऊ शकत नाही त्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी त्यांनी काही बंदोबस्त केलेला नाही.
थोडा बी पाऊस पडला की पाऊस तुंबा, पाणी तुंबा लागलंय. मुलांची शाळेची मुलं येतात जातात, जायला रस्ता एक एक घंटा ट्रेनचं गेट बंद राहतं तिकडनं. आता वरतून पण येणं जाणं होतं, तर वरतून पण बंद करण्यात आलेलं आहे. आणि इंजिनियरने एवढं चुकीचं काम केलेलं आहे की म्हणजे थोडा बी पाऊस पडला की इथं पाणी 4-4 5-5 फूट पाणी तुंबा लागले.